बिग बॉस मराठी सीझन सहाच्या घरामध्ये रितेश देशमुखच्या बोलण्यामुळे राकेश बापटच्या डोळ्यातून निघालेले आहेत अश्रू. रितेशचं बोलणं राकेशच्या मनावर केरून गेलेलं आहे घाव. आणि मित्रांनो, ह्यो घाव नेमकी काय झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे उद्या आहे भाऊचा धक्का, पण भाऊच्या धक्क्याची शूटिंग एक दिवस आधीच चालू होत असते आणि त्याच तिथल्या सेंटरची न्यूज घेऊन मी तुमच्या समोर आलेलो आहोत. तर मित्रांनो, भाऊच्या धक्क्यामध्ये भाऊ येतात आणि ज्यांनी ज्यांनी चुकी केलेली आहेत त्यांना त्यांना एक हार्ट अटॅक धक्का देऊन जातात. तर मित्रांनो, असाच एक धक्का भाऊंनी दिलेला आहे राकेश बापटला. मागच्या तीन आठवड्यापासून रितेश देशमुख हे राकेश बापटला काहीच बोलत नव्हते आणि राकेश बापटची स्तुती करत होते. पण मित्रांनो, ह्या आठवड्याच्या भाऊच्या धक्क्यामध्ये जसे रितेश देशमुख हे भाऊच्या धक्क्यावर आले तर स्टार्टिंगला सगळ्यात आधी त्यांनी रुचिता जामदारची क्लास घेतली. त्यानंतर थोडी त्यांनी रुचिताची स्तुती पण केली, कारण की ती बिग बॉसच्या घरात सगळ्यात जास्त दिसत आहे. तर मित्रांनो, नंतर रितेश भाऊंनी क्लास घेतली राकेश बापटची आणि या शब्दात क्लास घेतली की ते बोलले की घरात एक रुसूबाई आहे, काही जरी त्याच्या मनाविरुद्ध झालं तर तो रुसून बसत असतो, त्याला बिग बॉसचा गेम पण मायने नाही राखत, त्याला फक्त स्वतःचा ॲटिट्यूड आणि स्वतःचा इगो हाच महत्वाचा आहे. आणि मी बोलतोय कोणाचं, राकेश बापट बद्दल बोलतोय. त्यावर मित्रांनो, राकेशने असा चेहरा केला जसं की त्याला याबद्दल काहीच माहिती नाही आणि तो अजिबातच इगोइस्टिक नाहीये. पण मित्रांनो, रितेश बोलले की हो राकेश, मी तुझ्याबद्दलच बोलतोय, तू घरातला एक नंबर रुसूबाई आहेस, काही जरी झालं तर मी गेम नाही खेळणार, ह्या कंटेस्टंटला बाहेर नसेल काढायचं तर मला बाहेर काढा, तुम्ही शिकू नका की बिग बॉस मध्ये काय करायचंय आणि काय नाही, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट साईन करून आलेला आहात आणि तुम्हाला प्रत्येक वीकचा मानधन पण भेटत असतो, त्यामुळं तुमचा बोलायचं काहीच कारण नाही की हा कंटेस्टंट घरात राहिला तर मी बाहेर जाणार नाहीतर मला बाहेर काढा, असं बोलायचं काहीच कारण नाही. तर मित्रांनो, अशा तिखट शब्दात ज्यावेळी रितेश देशमुखने राकेश बापटला बोलून दाखवलं, अजून पण खूप काही शब्द रितेश देशमुख यांनी राकेश बापटसाठी वापरले, त्यावेळी मित्रांनो राकेशच्या डोळ्यातून अश्रू थांबले नाही आणि राकेश बापट हे भाऊच्या धक्क्यावर रडायला लागले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की रितेश देशमुखनी रुसूबाई हा जो टॅग दिलेला आहे राकेश बापटला हा बरोबर आहे की चुकीचा आहे? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.